नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक Joshi Maths Classes Latur. मी गेल्या सत्तावीस वर्षापासून कोचिंग फील्डमध्ये आहे. पर्टिक्युलरली अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्सचं कोचिंग देतो. बोर्ड, सी ई टी, जे ईपर्यंत मॅथ्स शिकवतो. अनेक वर्षापासून लातूरमध्ये राहत असल्यामुळं खूप पालकांचा, विद्यार्थ्याचा संपर्क आहे. नेमकं या दरम्यान ज्यांची मुलं सध्या दहावीमध्ये शिकत आहेत, साहजिकच या क्षेत्रात असल्यामुळं माझी त्यांच्याशी चर्चा होते की मुलगा दहावीला आहे, आता अकरावी बारावीला त्याला प्रवेश द्यायचा आहे, मग कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं, कॉलेज करावं की नॉमिनल ठेवावं, पी सी एम घ्यावा ग्रुप घ्यावा की पी सी बी ग्रुप घ्यावा, क्लास कुठे लावा, असे अनेक प्रश्न त्यांचे असतात. आता ह्याच्यामध्ये मी माझ्या स्वतःला वगळून सगळे ऑप्शन मुला त्या पॅरेंटला देतो. मी कधीच असं सांगत नाही की समजा त्याने विचारलं की माझ्याकडेच या, मी तुम्हाला सगळं करून देतो, माझा ऑप्शन मी बिलकुल सांगत नाही. कारण माझं नेहमी धोरण पहिल्यापासून असं राहिलं की लोकांना कळावं बाहेरून आणि त्या लोकांनी आपल्याला शोधत यावं. त्यामुळे मी माझ्या क्लासची जाहिरात तर कधीच करत नाही, पण पालकांना योग्य ऑप्शन देतो. काय करावं हे मी त्यांना बिलकुल सांगत नाही, पण काय केल्यानंतर काय होऊ शकतं हे सांगतो. म्हणजे थोडक्यात काय, काउन्सिलिंग हा विषय कसा असतो की असं केलं तर असं होईल, असं केलं तर तसं होईल, काय करायचं तुम्ही ठरवा. काउन्सिलर निर्णय देत नाही, फक्त तुम्हाला पर्याय देतो. तर त्या भूमिकेत मी असतो. बऱ्याच वेळेला काय होतं की मुलांचं हे डिसाईड नसतं की त्याला बायो करायचं की मॅथ करायचं. काही वेळेला तर पालकांचे मुलांचे पण वेगवेगळे मत असतात. मुलगा म्हणतो मला बायो करायचं, पॅरेंट म्हणतात तू मॅथ घे, किंवा त्याच्या उलटं पण असतं, मुलगा मॅथ करायचं म्हणतो, पालक बायो करायचं म्हणतात. हे कन्फ्युजन फार असतं. मग ह्याच्यावर सोल्युशन काय?
तर मुलाला सोडावं, त्याच्यावरती सोडावं, स्टुडंटला ठरवू द्यावं काय करायचं ते. मग आता स्टुडंटचं मत पण प्रॉपर असतं का, तर ते पण नाही सांगता येत. कारण की ते मुलं काय बऱ्याच वेळेला त्यांचे त्यांचे वर्गातले मित्र वगैरे कुठं काय करतात, त्यांनी कुठे ॲडमिशन घेतात हे ठरवून बऱ्याच वेळेला निर्णय घेतात, त्यांनाही फार कळतं यातला भाग नाही. मग अशा वेळेला जे काही सायंटिफिक त्याचे टेस्ट आहेत, करिअर काउन्सिलर आहेत, त्यांना भेटून बाबा त्याचा प्रॉपर इंटरेस्ट कुठं आहे याचा विचार करून त्याला फील्ड निवडलेली चांगली राहील. <clears throat> त्यात कोणाचाच इन्फ्लुअन्स राहणार नाही, पालकाचा पण नाही आणि विद्यार्थ्याचा पण नाही, असं मला एक वाटतं. दुसरं, कॉलेजला ॲडमिशन घ्यावं की नॉमिनल ॲडमिशन घ्यावं हा एक विषय असतो. कॉलेजला ॲडमिशन घेतल्याचा फायदा काय आहे, तर मुलगा एक्झाम सिस्टीमशी कनेक्टेड राहतो. बरेच कॉलेजमध्ये अकॅडमिक सिलेबस शिकवला जातो, त्याचा फायदा मुलांना बोर्डच्या तयारीसाठी होतो, ट्वेल्थला विशेष करून. तो एक भाग. नॉमिनल ॲडमिशन घेतल्याचा फायदा काय, तर प्रॉपर कॉम्पिटेटिव्हची तयारी होते, अभ्यासाला वेळ मिळतो मुलाला. कॉलेजमध्ये बऱ्याच वेळेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलं एंगेज राहतात आणि शंभर टक्के कॉलेजवर डिपेंड पण नसतात, एका दुसरा क्लासही लावावा लागतो, त्यात त्याचा वेळ जातो, अभ्यासाला वेळ मिळत नाही. पण कॉलेजचं महत्त्व वेगळं आहे, तिथली सिस्टीम, एक्झाम पद्धती असते. बऱ्याच वेळेला तिथं सब्जेक्टिव्हची तयारी काही ठिकाणी घेतली जाते, सब्जेक्टिव्ह एक्झाम घेतली जातात, त्याचा थोडाफार बेनिफिट होतो. कोचिंगमध्ये ते आपल्याला बऱ्याच वेळेला मिळत नाही. मुलाची स्वतःची तर तयारी असेल की अकॅडमिक सिलेबस स्वतः करायची, तर मग त्यांनी कोचिंगला प्रिफरन्स द्यावा, नॉमिनल ॲडमिशन पण घ्यावं. दुसरं म्हणजे नॉमिनल ॲडमिशनच्या बाबतीत काय असतं बऱ्याच वेळेला मुलांना की क्लास पाच सहा तास करतात, मग बाकीचा जो वेळ आहे उरलेला तो जर मुलाने अभ्यासात घालवला व्यवस्थित प्रॉपर तर त्याचा फायदा होतो. नाही तर मग मुलं बऱ्याच वेळेला टाईमपास करतात. ट्युशन एरियामध्ये आम्ही बघतो क्लासही प्रॉपर करत नाहीत. तर ते त्याच्यावर थोडंसं स्वतःवर नियंत्रण असणं, पालकांचं लक्ष असणं, जर का त्याला नॉमिनल करायचं असेल तर मग ह्या सगळ्या गोष्टी पालकांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. नाही तर मग त्याच्यावरती सोडून दिलं तर बऱ्याच वेळेला चुकीचे मित्र मिळाले किंवा मग क्लास बुडवणं, अभ्यास न करणं, हे अशा पद्धती होऊ शकतात. तर त्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे, हा एक मुद्दा. दुसरं, क्लास कुठे लावा हा एक प्रश्न असतो की क्लास लावत असताना खूप वेळेला काय होतं की आपण जाहिरातीला बोलवून एखादं नाव ब्रँड बघून आपण जातो, पण पाच सहा महिन्यानंतर लक्षात येतं की तिथं काहीच नाही आहे, आपल्याला जे पाहिजे ते भेटत नाही आहे. पण आपण मोठ्या मोठ्या जाहिराती बघून ते जातो. पण आपला मुलगा कुठल्या लेवलचा आहे हे बघून आपण ठरवलं पाहिजे क्लास कुठे लावायचा ते.
समजा त्याचं बेसच कच्चा आहे, समजा परफेक्ट नाही आणि तुम्ही डायरेक्ट त्याला जेई ॲडव्हान्स मेनची तयारी करायला एखाद्या क्लासमध्ये पाठवलं तर ते खूप हाय लेवलचं तिथे शिकवलं जातं, ते त्याला समजत नाही. तो मुलगा डिस्टर्ब होतो. बऱ्याच वेळेला तो सिस्टीममधून बाहेर पडतो, मग तो म्हणजे कशाच राहत नाही. त्याच्यामुळं जनरली क्लास लावताना आपल्या मुलाची लेवल काय आहे हे बघितलं पाहिजे. तो कुठल्या लेवलचा आहे. समजा त्याचा सर्वसाधारण सत्तर ऐंशी टक्केचा आहे, तर मग त्याला सी ई टी बोर्डची तयारी करून मग ते सगळं परफेक्ट झाल्यानंतर पुढे त्याला जेईकडं पाठवलं पाहिजे, जेई मेन ॲडव्हान्सकडं. अगदी म्हणजे त्याची लेवल नाही पण आपल्याकडे पैसा भरपूर आहे म्हणून उगी आपलं एखाद्या क्लासला ॲडमिशन घेतलं आहे आणि त्याला डायरेक्ट पहिल्या दिवसापासून जेईची तयारी करायला चालू केलं तर मग ते त्याला ते लिंक लागणार नाही, ते कळणार नाही. हे पण बघितलं पाहिजे. त्यामुळे त्या मुलाची लेवल काय आहे हे बघून आपण कुठं क्लास लावायचं हे ठरलं पाहिजे. क्लास सगळे चांगले असतात, कुठं काही कोण खराब नसतं, फक्त ते आपल्याला सूट होतं का नाही हे महत्त्वाचं. म्हणजे हे सगळे संकल्पना जी आहे ते बऱ्याच वेळेला व्यक्तिसापेक्ष असते. एखादा क्लास एखाद्या मुलाला आवडतो, एखाद्याला आवडत नाही. सगळ्याला आवडतं म्हणजे आपल्यालाच आवडायला पाहिजे असं पण काही नाही. आपल्याला ते मॅच होतं का ते बघायला पाहिजे. आणि शेवटी अकॅडमी आणि कॉलेज हे एकच असल्यासारखं आहे. कॉलेजमध्ये सगळे विषय एकाच ठिकाणी असतात, अकॅडमीमध्ये तेच असतं. त्यामुळे फार फरक नसतो. फक्त अकॅडमीमध्ये स्पेशली कॉम्पिटेटिव्हची तयारी करून घेतली जाते. कॉलेजमध्ये मात्र पूर्ण board, C E T, J E सगळ्याच. आता तिथेही आज आजकाल डिव्हिजन पडतात. समजा कॉलेजमध्ये सुद्धा आता तसं राहिलं नाही पहिल्यासारखं. तिथं पण जेईची बॅच वेगळी असते, सी ई टीची वेगळी असते. तर ते पुन्हा तिथं आपल्याला बायफर्गेशन करावंच लागतं. तर ते हे सगळं बघून ठरवलं पाहिजे. आणि आताच या स्टेजला गडबड करू नका पालकांना. म्हणजे आता हे जे मी बोलायलो ना, हे सहज संवाद आहे, म्हणजे मी काही मार्गदर्शन वगैरे नाही, सहज गप्पा मारणे ज्या प्रकार असतो तर तसं मी अगदी जनरली जनरली टॉक करतो आहे. आता माझा पण मुलगा दहावीला आहे, तो परीक्षा देईल, त्यालाही पुढं या सगळ्या गोष्टी करायच्यात. त्यामुळे माझ्या मनात ते प्रश्न आहेत. मग मी स्वतः ते शोधलेले काही उत्तर आहेत की काय करू शकतो आपण, काय करायला पाहिजे. मुलाची लेवल बघून आपण ठरवावं की त्याला नॉमिनल ॲडमिशन द्यावं की कॉलेजला ॲडमिशन द्यावं. तो अभ्यास स्वतःहून करणारा आहे का त्याला सारखं मागे लावून करून घ्यावं लागतं, ते पण बघायला पाहिजे. जर समजा त्याचे स्वतःहून अभ्यास करणार नसेल तर मग असा क्लासला निवडावा की जिथं त्याची त्याच्याकडे लक्ष दिलं जातं, त्याची तयारी करून घेतली जाते. खूप मोठ्या संख्येत त्याला पाठवलं, त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि तो जर स्वतःहून अभ्यास करणार नसेल तर मग त्याचं नुकसान होतं. मग जर स्वतःहून अभ्यास करणार नसेल तर मग पर्सनल वैयक्तिक लक्ष देणारे जे क्लास आहेत तिथं पाठवलं पाहिजे. हे सगळं आपण पूर्ण चौकशी करून प्रत्येक क्लासमध्ये भेटून तुमच्याकडे कशी सिस्टीम आहे काय आणि ते बघून ठरवलं पाहिजे. केवळ जाहिरात बघून तुम्ही क्लासला एखाद्या लावलात तर ते चुकीचं आहे. तुम्ही सगळ्या ठिकाणी भेट दिली पाहिजे, प्रत्येक क्लासमध्ये गेलं पाहिजे, तिथल्या जे मा विशेष करून मार्केटिंगच्या लोकांबरोबर चर्चा करण्यात मतलब नाही, टीचरला भेटलं पाहिजे. शिकवणारे शिक्षक जे आहेत, जे अकॅडमिक्स बघतात, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. मार्केटिंगला बसलेले जे लोक असतात बाहेर, ते काय म्हणजे ते शिकवलेलं जेवढं आहे तेवढं बोलतात, तर त्याच्यात अडकण्यात काय मतलब नाही. तर ते अकॅडमिक्स जे घेतात त्यांना बोललं पाहिजे, तिथली सिस्टीम समजून घेतली पाहिजे, तुम्ही कसं करता, काय करता. आणि मग कारण की अकरावी बारावी हे महत्त्वाचं वर्ष आहे, एवढा मोठा निर्णय आयुष्यातला महत्त्वाचा, उगी कुठलं तरी कोणाचं तरी ऐकून घेण्यात काहीच मतलब नाही. आपल्याला त्या सगळ्या गोष्टी जिथं पटतात त्या ठिकाणी आपण लावलं पाहिजे. मी कोणाकडे जा, कोणाला रिकमेंड करण्याच्या भानगडीत पडत नाही. विद्यार्थ्यांनी, पालकांनी ते सुद्धा ठरवावं, प्रत्येक गोष्टीची माहिती घ्यावी, कॉलेजलाही जावं, तिथेही भेट द्यावी, तिथली चर्चा करावी आणि गडबड करू नये. काही काही मुलं मी बघायला आता आत्तापासूनच म्हणजे अगदी काही ठिकाणी तर आता अकरावीचे क्लासेस पण चालू झाले, मुलाची दहावीची एक्झाम पण म्हणजे झालेली नाही, मग त्याला आत्तापासून ह्या ह्याच्यामध्ये अडकवण्यात काय मतलब आहे? त्याला थोडं एक्झाम होऊ द्या त्याची, त्याला जरा फ्री होऊ द्या, चार आठ दिवस त्याला, आठ पंधरा दिवस त्याला सुट्टी मिळू द्या, चांगलं व्यवस्थित त्याला थोडं त्या ह्याच्यातनं बाहेर पडू द्या. नंतर पुन्हा दोन वर्ष त्याला करायचं ना अभ्यास, दोन वर्ष त्याला मेहनत घ्यायचीच आहे, त्याला कष्ट करायचं. आतापासून त्याला जर अडकवायला त्यात टाकलं, मला ते बिलकुल नाही आवडत. तर ते थोडं त्याचं दहावीची एक्झाम झाल्यानंतर मग पुन्हा परतही ते स्कॉलरशिप टेस्ट घेतील काय ते, काय आजकाल काय ते स्कॉलरशिप टेस्ट आहेत, म्हणजे जानेवारीपासूनच चालू करायला लागले. मग मुलांनी ते दहावीचा त्याचा अभ्यास करावा का हे अकरावीच्या ॲडमिशनचं बघावं. तर ते त्याच्यात फार मी आता आमच्याच फील्डमधले लोक असल्यामुळे मला ते जास्त बोलता येत नाही त्या विषयावर, पण मला ते काही फार पटत नाही. त्याचं एकदा दहावीचं होऊ द्या व्यवस्थित, झाल्यानंतर मग नंतर सगळीकडं माहिती काढून, सगळीकडे चर्चा, कॉलेज, क्लास, सगळे ऑप्शन बघून हे सगळं आपण ठरवलं पाहिजे असं मला वाटतं. Thank you.